नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गटातील प्रफुल्ल पटेल यांची राज्यसभेची जागा रिक्त झाल्याने यासाठी आता निवडणूक होत आहे. आज आपला उमेदवारी अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिवस आहे. यातच आता अजित पवार गटाकडून लोकसभेत पराभूत झालेल्या सुनेत्रा पवार यांचं नाव निश्चित करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. परंतु सुनेत्रा पवारांच्या नावावर अजित पवार गटातीलच मंत्री छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दरम्यान बारामतीत सुप्रिया सुळे यांच्याकडून पराभव झाल्यानंतर सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर घेऊन राज्यमंत्री करा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली होती. त्या संदर्भात ठराव देखील अजित पवार गटाकडून मंजूर करून घेण्यात आला. तर देवगिरी बंगल्यावर झालेल्या बैठकीत राज्यसभेसाठी सुनेत्रा पवारांचं नाव निश्चित झालं आहे. परंतु यावर छगन भुजबळ यांनी आक्षेप घेत नाराजी व्यक्त केली आहे. याआधी भुजबळांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र ती जागा शिंदे गटाला गेल्याने भुजबळांचा हिरमोड झाला. यातच आता राज्यसभेसाठी भुजबळांचं नाव पुन्हा चर्चेत आलं होतं. परंतु अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवारांचं नाव निश्चित झाल्याने भुजबळांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात अजित पवार गटात काय घडामोडी घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.